जळगाव शहरातील सराफ बाजार येथील गोयल ज्वेलर्समध्ये चोरी करणाऱ्या दोन महिलांना शनीपेठ पोलिसांनी बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी अटक केली आहे. या महिलांनी बुरखा घालून सोन्याच्या दागिन्यांची चोरी केल्याची घटना समोर आली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करून या महिलांना पकडले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मागच्या महिना अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस जानेवारी रोजी अंदाजे दुपारी तीन वाजता शनीपेठ पोलीस पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये गोयल ज्वेलर्स या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून त्या दुकानात गेले होते. त्यांना काय बहाणा सांगून ते काय ज्वेलर्स वगैरे ब काही सोन्या वगैरे बघायचं अशा त्यांना दाखवण्याचे त्यांचं लक्ष विचलित केलं. लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचं गाला असतं त्या गालामधूनच त्यांनी वीस ग्राम तोल वीस ग्राम वजनाचं काही सोन्याच्या दागिने चोरी करून त्या जागावरून पळून गेले होते. आणि त्याच्यानंतर ते दिवशी आम्ही शनीपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलं आणि ते पूर्ण C C T V footage आम्ही फॉलोअप करून त्यांना मालेगावपर्यंत फॉलोअप केलं. मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दोन महिलांना आम्ही अटक करण्यात आले होते. दोन्ही महिलांचं नाव आहे इरफाना भानो अल्लाह बख्श शेख, वय चौवेचाळीस वर्ष, राहणारे मालेगाव, आणि दुसरा महिलांचं नाव आहे सईदा रहमतुल्ला अन्सारी, वय चौवेचाळीस वर्ष. दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडं जे काही वीस वीस ग्रामचं सोने होते ते पूर्णपणे जप्त करण्यात आलेलं आहे. आणि ही जे महिलांचं जुने गुन्हे भरपूर दाखल आहेत, म्हणजे आतापर्यंत आमचं शोधल्यावर यावल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत, आझादनगर आझादनगर मालेगाव, खालापुरी gate Amravati, Sakri police station Dhule, Chikhli police station Buldhana, Pimpalner police station Dhule, Shegaon railway असं गुन्ह्याचं माहिती आतापर्यंत आमचं रेकॉर्डवर सापडलेलं आहे. ही हिस्ट्री शीटर्स आहे. ते दिवशी देखील यावल पोलीस स्टेशनच्या एका जुन्या गुन्ह्यामधलं एक तर तारखेसाठी आलं होत्या, कोर्टाच्या तारखेसाठी त्यांनी एक स्विफ्ट डिझायर गाडी करून इथं यावल पोलीस स्टेशनला त्या गुन्ह्याचं कोर्टामध्ये हजर होऊन ते पूर्ण ट्रायल झालं, त्याचं पूर्ण कोर्ट प्रोसिजर झाल्यानंतर परत जाताना ही गुन्हा केले होते. ही एकदम सराईत गुन्हेगार आहे. ह्यांना आपलं स शनीपेठ पोलीस स्टेशनचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे.